विद्यार्थी बंधू भगिनींचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक औपचारिक पत्रलेखनाचा प्रकार पाहणार आहोत. आजचं आपलं जे पत्र आहे ते शालेय ग्रंथालयासाठी पुस्तकांची मागणी करणारं पत्र आहे. या पत्रामध्ये हे पत्र कसे लिहावं, पत्रामध्ये पत्राची मांडणी कशी करावी या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. तेव्हा आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही आपण जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध विषयांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या या पत्रलेखनाला सुरुवात करूया. तर बंधू भगिनींनो, सर्वप्रथम पत्र लिहित असताना आपल्याला पत्राचा दिनांक दिनांक लिहून सुरुवात करायचा आहे. मी लिहिलेला आहे ते दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि त्यानंतर मग आपण ज्यांना हे पत्र लिहितोय त्यांचा पत्ता, प्रति माननीय व्यवस्थापक. आता हे पत्र जे आहे ते शालेय ग्रंथालयासाठी पुस्तकांची मागणी करणार आहे, त्यामुळे त्या पुस्तक पुस्तकांच्या दुकानाचं नाव आपण इथे लिहिलेलं आहे, अस्मिता ग्रंथ भंडार, म्हाडा वसाहत, रोड नंबर तीन, कांदिवली पूर्व आणि त्याचबरोबर पिनकोड नंबर मुंबई चार शून्य शून्य एक शून्य एक आणि ईमेल सुद्धा आपल्याला न विसरता इथे लिहायचा आहे. इथे ईमेल लिहिलेला आहे आपण. त्यानंतर पत्राचा विषय, एक लाईन सोडून आपण इथे पत्राचा विषय लिहिलेला आहे, ग्रंथालयासाठी पुस्तकांची मागणी करण्याबाबत. आणि त्यानंतर मग माननीय महोदय, महोदया आणि मग खाली आपण त्या पत्राचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. सविनय नम्र विनंती, मी तुमचं इथे नाव लिहायचं आहे. तुम्ही ज्या शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून हे पत्र लिहित आहे शाळेचे नाव आणि मग आपण असं लिहिलेलं आहे पुढे, आपण असे पत्र लिहित आहे, आमच्या शाळेच्या ग्रंथालयासाठी काही पुस्तकांची आवश्यकता आहे. विद्यार्थ्यांच्या अभ्यास व ज्ञानवर्धनासाठी नवीन पुस्तके खूप गरजेचे आहेत आणि मग त्यामुळे आम्ही या पुस्तकांची मागणी करत आहोत असं आपल्याला लिहायचं आहे. तेव्हा कृपया खालील पुस्तके उपलब्ध करून देण्याची कृपा करावी आणि खालील पुस्तकांची रक्कम आम्ही तुमच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने जमा केलेली आहे असं आपण डिटेल दिलेला आहे. त्यानंतर मग पुस्तकांचा तपशील डिटेल आपण खाली दिलेला आहे. आता हा जो डिटेल आहे तो एकतर तुम्ही तक्ता बनवूनही करू शकता किंवा अशा पद्धतीने ते तुम्ही लिहू शकता. इथे आपण पुस्तकांची नावं लिहिलेली आहेत. विज्ञान व तंत्रज्ञान कथा हे पाच संग्रह आपण मागवतो आहोत. त्याचबरोबर मराठी शब्दकोश मराठी डिक्शनरी पाच, इंग्रजी मराठी शब्दकोश हे पण आपण पाच मागवलेले आहेत. मराठी विश्वकोश हे पाच मागवलेले आहेत आणि मराठी व्याकरण हे पाच पाच प्रतीमध्ये आपण हे पुस्तकं मागवलेले आहेत. आणि त्यानंतर आपण असं खाली लिहितो आहोत, आपल्या सहकार्याने शाळेतील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी सामग्री मिळेल आणि ग्रंथालयाचा वापर वाढेल. आपल्या सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा. धन्यवाद. आणि मग पुढे आपण आपला विश्वासू, इथे तुम्हाला तुमचं नाव, त्याचबरोबर विद्यार्थी प्रतिनिधी आणि शाळेचे नाव आणि शेवटी ईमेल ॲड्रेस इथे लिहायचा आहे. अशा पद्धतीनं हे पत्र तुम्हाला पूर्ण करायचं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.